नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर Sumit Kuwar education platform. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे धाडसी फेलिसिटा. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. आपण महाराष्ट्रात राहतो. महाराष्ट्र हे एक राज्य आहे. अशी अनेक राज्य आपल्या भारतामध्ये आहेत. ओरिसा हे त्यापैकीच एक राज्य. या ओरिसा राज्यात घडलेली एक गोष्ट आहे. गोष्ट आहे एका शूर धाडसी मुलीची. या मुलीचे नाव आहे फेलिसिटा, पण लोक तिला प्रेमाने फेली असे म्हणत. ओरिसा राज्यात खूप नद्या आहेत, सरोवरेही आहेत. सरोवर म्हणजे खूप मोठे तळे. अशा सरोवरातून पलीकडे जायचे तर नावेतूनच जावे लागेल. त्या दिवशी असे घडले, बरेच लोक सरोवराच्या काठी जमले होते. पलीकडे जाण्यासाठी ते नावेची वाट बघत होते. नाव काठाला येताच जमलेले सगळे लोक नावेकडे धावले. भराभर ते नावेत चढू लागले. नाव लहान होती. लोकांची ही गर्दी पाहून नावाडी म्हणाला, बस पुरे पुरे, आता कोणी चढू नका. नावाड्याचे कोणीच ऐकले नाही. सगळेच्या सगळे लोक नावेत चढून बसले. फेलीही त्या नावेत होती. नावाड्याने नाव सोडली. गर्दीमुळे नावेत ओझे फार झाले. नावाड्याला ती नीट चालवता आली नाही. ती जिकडे तिकडे ओझे जास्त होई तिकडे ती कलू लागली. तशात जोराचा वारा सुटला आणि नाव अधिकच हेलकावे घेऊ लागली. जोराच्या वाऱ्याने लाटांवर लाटा उसळू लागल्या. ती आता उलटते की काय असे वाटू लागले. नावेतले सगळे लोक घाबरले. फेली मात्र घाबरली नाही. लोकांना ती म्हणाली, नावेतली गर्दी कमी करायला हवी. ती कमी झाली तरच धोका टळेल. ज्यांना पोहता येतं त्यांनी पाण्यात उड्या टाकाव्या. असे म्हणून तिने लगेच स्वतः पाण्यात उडी घेतली. इतरांनी हे धाडस केले नाही. हेलकावे खाणाऱ्या नावेत ते बसूनच राहिले. जोराच्या वाऱ्याने नाव एका बाजूला एकदम कलली. त्याबरोबर त्यातून एक माणूस खाली पाण्यात पडला. तो गटांगळ्या खाऊ लागला. तो आता बुडतो की काय असे फेलीला वाटले. त्याला वाचवावे कसे हा तिला प्रश्न पडला. एवढ्यातच लाकडाचा एक ओंडका जवळून वाहत चाललेला तिला दिसला. चपळाईने हात मारून तिने तो ओंडका पकडला. जलदीने पोहत जलदीने पोहत ती त्या माणसाकडे गेली. ओंडका तिने त्या माणसाच्या हाती दिला. ओंडक्याचा आधार मिळताच त्या माणसाला धीर आला. त्याला धरून तो पाण्यात तरंगू लागला.
एवढ्यातच आणखी एक मुलगा नावेतून पाण्यात पडला. तोही गटांगळ्या खाताना तिला दिसला. झपाझप हात मारत फेली त्या मुलापाशी पोहोचली. तिने त्याला पकडले. आपल्या एका हाताचा आधार घेऊन त्यालाही त्या ओंडक्याजवळ घेऊन ती आली. त्या ओंडक्याच्या आधाराने ते दोघेही कसे बसे पाण्यावर तरंगू लागले. त्यांना पोहता येत नव्हते हे तिच्या लक्षात आले. लोकांच्या मदतीची तिला गरज होती. सरोवराच्या काठाकडे तिने पाहिले. काही लोक तिथे उभे असलेले तिला दिसले. त्यांची मदत घेण्यासाठी ती झपाझप हात मारत सरोवराच्या काठी धावली आली. ती खूप दमली होती. तिला धड बोलताही येत नव्हतं. तिने कसेबसे हे सगळे लोकांना सांगितले. ते ऐकताच एका होडीत दोर घेऊन काही तरुण मदतीसाठी निघाले. बघता बघता ही होडी त्या लाकडाच्या ओंडक्याजवळ आली. त्यांनी दोर ओंडक्याकडे फेकला. त्या दोघांनाही त्यांनी ओढून होडीत घेतले. फेलीमुळेच आपला जीव वाचला याचा त्या दोघांना फार आनंद झाला. फेलीच्या या धाडसाचे लोकांना फार कौतुक वाटले. तिच्या गावच्या लोकांना तर फार आनंदच झाला. फेलीच्या या धाडसाची बातमी गावोगावी पसरली. तशीच ती दिल्लीलाही पोहोचली. सव्वीस जानेवारीला दिल्लीला येण्यासाठी फेलीला बोलावणे आले. सव्वीस जानेवारी म्हणजे भारताचा प्रजासत्ताक दिन. या दिवशी दिल्लीत एक समारंभ केला जातो. या समारंभात दरवर्षी आपल्या देशातल्या अशा शूर धाडसी मुलांचा गौरव केला जातो. सव्वीस जानेवारीच्या या समारंभास फेली दिल्लीला गेली. भारताच्या पंतप्रधानांनी फेलीची पाठ थोपटली. तिला पदक देऊन तिच्या धाडसाचे आणि शौर्याचे कौतुक केले. फेलीसारख्या मुलामुलींचा कुणाला अभिमान वाटणार नाही? तर मित्रांनो पहा, या धड्यामध्ये आपल्याला काय शिकायला मिळते? तर मित्रांनो, दुसऱ्यांची जर मदत करायची असेल, आपल्याकडे कुठली गोष्ट असेल किंवा आपल्याला कुठल्या गोष्टी येत असतील तर त्या गोष्टींचा फायदा इतरांना सुद्धा होणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जर फेलीला पोहता आले नसते तर तिने दुसऱ्यांची मदतसुद्धा केली नसती. तर मित्रांनो, आपल्याला जी गोष्ट येते तिचा उपयोग फेलीने दुसऱ्यांच्या मदतीसाठी केला. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या आपली.